ढूंढता है फिर वही।
छानशी गोड सकाळ, बाहेर मंद प्रकाश आणि रेडिओवर चाललेली जुनी गाणी, काय मस्त वाटतंय ना? नमस्कार, मी करिश्मा. आज परसावात खूप कामं होते. थोडंफार गवत आणि झाडं उगवली होती, ती काढून टाकायची होती. ही पहा, अशी मुळासकट उपटायची, म्हणजे पुन्हा त्यांची वाढ होत नाही आणि बाजूला टाकून द्यायची. घराभोवती वाढलेली बांबूंची झाडं पप्पा तोडत होते. एकीकडे वाडेकर मामांचंही झाडांना मातीची भर घालण्याची कामं चालू होती. 3-4 दिवसापूर्वी मातीमध्ये खत मिश्रित करून झाडांवर भर घालून झाली होती. आता वरून पुन्हा एकदा मातीची भर घातली की झालं. आमच्याकडे तर आम्ही भर म्हणतो, तुमच्या इथे काय म्हणतात ते सांगा. सुपारीची पानं सुकली होती, तीही काढून घेतली.
खाली खाली खेळ.
सुकलेली पानं दिसायला अजिबात चांगली वाटत नाही. झाडं कशी हिरवीगार पाहायला छान वाटतात, नाही का? लागल्या हाती पडलेली झाडांची पाती उचलली आणि साईडला नेऊन टाकून दिली. आता नंतर ही सगळी सुकलेली पानं एकत्र जाळून टाकायची. हा पहा, आमच्या झाडावर मस्त पेरू पिकला आहे. आता थोडा उंचावर होता म्हणून आकडीच्या सहाय्याने पाडला. हा बघा, आमच्या झाडावर पिकलेला पेरू.
नाही तुटणार.
दुसरा थोडा हाताला लागण्यासारखा होता, तो हातानेच काढला. आणि पेरू काढल्याचं समाधान पहा चेहऱ्यावर. आ हा हा हा. मस्तपैकी पेरूचे काप केले आणि मीठ मसाला लावून ताव मारला. काय सुंदर चव आहे पेरूची, खूप छान. खरं सांगू, इथे येऊन मला एका गोष्टीचा आभास झाला. आज कोणीतरी सावलीत बसलं आहे, कारण कोणीतरी खूप पूर्वी झाड लावलं होतं. त्याचप्रमाणे आज हे फळ खातीये, कारण खूप आधी माझ्या पप्पांनी हे झाड लावलं. त्यामुळे तुमच्या फायद्याचं का होईना, पण एक तरी झाड लावा, ते जगवा, तरच आपण जगू, तरच आपलं भविष्य जगेल.